नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. काळे पडळ कॉर्नर, हडपसर येथील जनसेवा फाउंडेशन केज व लाईफ केअर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वतीनं खडकवासला परिसरातील पूरग्रस्त नागरिक, कामगार यांची आरोग्य तपासणीची मोहीम नुकतीच राबवण्यात आली. डॉक्टर दत्तप्रसाद जोगदंड सर यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर झोहेब धानसे, डॉक्टर राम, मंजुनाथ मानेकर, नंदकुमार माने यांनी या आरोग्य सेवेच्या मोहिमेत आपले योगदान दिले. पूरग्रस्त नागरिक, कामगार यांची यावेळी मोफत आरोग्य तपासणी करून त्यांना औषधांचे वाटप करण्यात आले. या मोहिमेचा लाभ घेणाऱ्या पूरग्रस्त नागरिकांनी यावेळी आरोग्य सेवा देणाऱ्या टीमचे आणि त्यांच्या सदस्यांचे आभार मानले. rokhthok santpandhari news, Pune.